तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्यासोबत नवीन मिनी व्लॉगमध्ये. छोटासा व्लॉग करतोय. खरं तर आलो आहे गणपतीपुळेला आणि आरेवारे बीचला आलो आहे आता आणि मी झिपलाईन करणार आहे. तर हा एक्सपिरियन्स आता मी एवढ्याच एक छोटा एक दोन मिनटाच्या व्लॉगमध्ये टाकणार आहे, तर स्किप करू नका, बघा. सिंगल पर्सन सहाशे रुपये रेट एकदम रिझनेबल आहे, नक्की या. चला, इथे हा दादा इथे हार्नेस वगैरे अटॅच करतोय, ते डबलमध्ये चालले. <laughs> खतरनाक हेल्मेट विल्मेट सगळं. त्या साईडला लेडीज सेशन आहे, इथे जेंट्स सेशन आहे. एकदम सेफ्टी सेफ्टी फर्स्ट. इथे मी हार्नेस वगैरे घालून फुल रेडी झालोय टेक ऑफ करण्यासाठी. एक्साइटमेंट लेवल एक नंबर आहे. आता बघूया कसं आहे. ऊ तर दादाने ना इन्स्ट्रक्शन्स दिलेत.
पाठी बॅग पकडायची आवश्यकता नाही.
<laughs> एक नंबर चालले बघा.
Take off ready.
ये अरे Hold वर ठेवला मला.
Copy. Single participant, medium break, over and out.
Fly. अगदी पंधरा सेकंड्स मध्ये मी खाली आलेलो. एक नंबर. आणि हा व्लॉग मी आता इथेच एंड करतोय. तर कधी आलात तर इथे नक्की या आणि व्हिजिट करा आरेवारे बीचला, एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला.